नमस्कार, एक मस्त कविता मी सादर करत आहे. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. तू झोप आता म्हणून 10 वेळा उठवतात. तू झोप आता म्हणून 10 वेळा उठवतात. चहा कशात आहे, साखर संपली का, गाळण कुठे, सगळे डब्बे ओट्यावर मुक्कामाला येतात. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. टेबलावरची वर्तुळे सांगतात किती झालाय चहा. टेबलावरची वर्तुळे सांगतात किती झालाय चहा. आवरणारे म्हणतात तू झोपूनच राहा. फडके म्हणून नवा कोरा नॅपकिनही घेतात. फडके म्हणून नवा कोरा नॅपकिनही घेतात. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. ऑफिसला गेले तर फोनवर फोन. ऑफिसला गेले तर फोनवर फोन. चौकशीच्या नादात बायकोची झोप विसरतात. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. खरकटी भांडी, पिंपाखालचे तळे, कुकरच्या अग्निशिट्ट्या आणि पोळी भाजीची पार्सले यांच्या दर्शनाने बहुधा आजारपणच पळते. यांच्या दर्शनाने बहुतेक आजारपणच पळते. जरा बरं नसेल तर नवरे किती मदत करतात. रागावू नका, रागावू नका, एखादा नवरा असेलही जगावेगळा. सन्माननीय अपवादांनी स्वतःला वगळा. पण असे नवरे नेहमी दुसऱ्यांच्या बायकांनाच का मिळतात? असे नवरे नेहमी दुसऱ्यांच्या बायकांनाच का मिळतात? की पलीकडे रंग जरा जास्तच हिरवे दिसतात? की पलीकडे रंग जरा जास्तच हिरवे दिसतात? म्हणे नवरे किती मदत करतात. म्हणे नवरे किती मदत करतात. धन्यवाद. आवडली का? नमस्कार, एक मस्त मजेशीर कविता मी सादर करते. चाल चाल चालले तरी वजन कमी होईना. चाल चाल चालले तरी वजन कमी होईना. धाव धाव धावले तरी काटा काही हलेना. धाव धाव धावले तरी काटा काही हलेना. सकाळी उठल्यानंतर भूक लागली फार. सकाळी उठल्यानंतर भूक लागली फार. चहात बुडून खाल्ली बिस्किटं चार. मग मारल्या थोड्या दोरीवरच्या उड्या. मग मारल्या थोड्या दोरीवरच्या उड्या. चवीसाठी खाल्ल्या दोन फक्त खोबऱ्याच्या वड्या. योगासनं करायची मग झाली वेळ. योगासनं करायची मग झाली वेळ. पटकन खाऊन घेतली हेल्दी डाईट भेळ. पटकन खाऊन घेतली हेल्दी डाईट भेळ. व्यायामाच्या घाईत सकाळ गेली टळून. व्यायामाच्या घाईत सकाळ गेली टळून. जेवणासाठी घेतले गरम वडे तळून.
मुखशुद्धीसाठी खाल्ले काजू बदाम. मुखशुद्धीसाठी खाल्ले काजू बदाम. मनशांतीसाठी केला थोडा आराम. मनशांतीसाठी केला थोडा आराम. संध्याकाळ होताच जॉईन केली जिम. संध्याकाळ होताच जॉईन केली जिम. घाम आला, घाम आला म्हणून खाल्ले थोडे आईस्क्रीम. वजन घटण्यासाठी चालत गेले घरी. वजन घटण्यासाठी चालत गेले घरी. डिनरसाठी केला बेत श्रीखंडपुरी. दुसऱ्या दिवशी सकाळी वजन करू म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वजन करू म्हटलं. इतक्या मेहनतीने बघू वजन किती घटलं. इतक्या मेहनतीने बघू वजन किती घटलं. कालच्यापेक्षा वजन आज वाढलं. कालच्यापेक्षा वजन आज वाढलं. वजन काटा चुकला कसा काय मला पडलं कोडं. वजन काटा चुकला कसा काय मला पडलं कोडं. धन्यवाद.